चांगलं पोरगा दिसतो यार तुम्हाला, शिकेल सवरेल.
ठीक आहे, झालं, चला.
सगळ्या गोळ्या.
जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय श्रीराम मित्रांनो. तर आज आपण असा एक चॅलेंज घेतलेला आहे आपल्या हातात 1 रुपयात आणि आपण पेट्रोल पंपवर जाणार आणि पेट्रोल पंपमध्ये टाकणार 1 रुपयाचं पेट्रोल. तर बघणार आहे आपण पेट्रोल पंपवाल्यांचे काय रिॲक्शन राहणार आहे आणि काय आपल्याला पेट्रोल पंप टाकून देणार 1 रुपयाचं पेट्रोल का आपल्याला लात मारून हाकलणार आहे, एक मला काहीच माहित नाही. पुन्हा व्हिडिओ बघण्यासारखा राहणार आहे. तर चला आपण जाऊ आता पेट्रोल पंपवर आणि मागू 1 रुपयाचं पेट्रोल. तर चला मित्रांनो, चला भेटूया आपण आता पेट्रोल पंपवर. मित्रांनो, ही आपली गाडी आहे, आता आपण गाडीवर क्लिक मारून जाणार आहे. पण मित्रांनो, मला खूप भीती वाटत आहे आता काय होणार आहे आपल्या पेट्रोल पंप. अजूनपर्यंत तर मला तर कोणी वाटत नाही कोणी 1 रुपयाचं पेट्रोल टाकलं असेल, पण आपण हा तुमच्यासाठी हा चॅलेंज करत आहे. तर चला मित्रांनो, आपण गाडी चालू करू आपण आणि आता जाऊ पेट्रोल पंपवर. अरे
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर मित्रांनो, ते बघा समोर बघू शकता तुम्ही, पेट्रोल पंप आलेलं आहे आपलं आणि आपण पेट्रोल पंपला जाणार आहे. तर आपण कॅमेरामॅनला पहिलेच उचलून देणार आहे, आपण त्याला पुढे पाठवणार आहे आणि बघू आता पेट्रोल पंप रिॲक्शन आलेले आहे दादा पेट्रोल पंप. मला तर खूप भीती वाटत आहे. आपण बघू आता काय होतंय काय नाही, बघूया. चॅलेंज घेतलेलं आहे पण चॅलेंज पुन्हा करायचं आपल्याला. 1 रुपयाचं, 1 रुपयाचं पेट्रोल टाकायचं आपल्याला.
हं? 1 रुपयाचं, 1 रुपयाचं पेट्रोल भेटतं का?
हां, आम्हाला टाकायचं आहे, आम्हाला 1 रुपयाचं टाकायचं आहे.
1 रुपयाचं नाही भेटत.
भेटणार नाही का? वरणार नाही का? काही नाही का? काही करा 1 रुपयाचं.
1 रुपयाचं काय भेटतं?
अहो भेटून जातं 1 रुपयाचं गण काय भेटतं काका?
तर लहान लहान मुलगा बी घेत नाही 1 रुपया आता.
1 रुपयाचं पेट्रोल भेटून जातं. नाही का?
कुठं भेटतं? तिथं टाकायचं होतं ना, एवढ्या लांब कशाला आले मग? हा?
नाही भेटणार का?
हं?
नाही भेटणार.
बोलो जुबा केसरी.
चांगलं पोरगा दिसतो यार तुम्हाला, शिकेल सवरेल.
तर मित्रांनो, आपल्या इथं काही 1 रुपयाचं पेट्रोल भेटलेलं नाहीये. तर मित्रांनो, मला एवढी लाज वाटलेली आहे, मजाक नाही करणार. आता दुसऱ्या पेट्रोल पंपला जायला भीती वाटत आहे. चला बघूया मित्रांनो काय होतं दुसऱ्या पेट्रोल पंपला. काका पेट्रोल टाकायचंय 1 रुपयाचं. काका
काय डिझेल आहे का? पेट्रोल?
गजब बेइज्जती है।
काका पेट्रोल टाकायचंय 1 रुपयाचं.
1 रुपयाचा?
हा, 1 रुपयाचं पेट्रोल नाही येणार?
1 रुपया नाही.
1 रुपयाचं नाही येणार का? नाही का?
10 रुपये.
10 रुपयाचं मिनिमम 10 रुपयाचं टाकायला लागेल. आम्हाला 1 रुपयाचं पाहिजे होतं.
मित्रांनो, या काकांनी तर आपल्याला पेट्रोल दिलेलं नाही. तो म्हणे मिनिमम 10 रुपयाचं तुम्हाला पेट्रोल टाकायला लागेल, पण आपल्याला टाकायचं 1 रुपयाचं, म्हणून आपण काही टाकलेलं नाही. आता बघूया तिसरं पेट्रोल पंपला जाऊ आणि तिथं काय रिॲक्शन आता बघू आपण तिथं. मित्रांनो, आपले तिसरं पेट्रोल पंप आहे आणि आता इथं आपण जाऊन आपण 1 रुपयाचं पेट्रोल मागणार आहे. तर बघूया रिॲक्शन काय राहणार आहे यांचं पेट्रोल वाल्यांचे. दोन पेट्रोल पंपवाल्यांनी म्हणून दिलं आपले लास्ट पेट्रोल पंप आहे. बघूया आपण यांचं रिॲक्शन काय राहणार. चला, व्हिडिओला सुरू करू आपण. नाही का पुढच्या पंपावर बोलच्या वेळ. चला जाऊया. 50 दादा, 50 रुपये टाकून द्या.
लेकिन एक सेकंड।
50 टाकलं, टाकून दे सांगा 1 रुपयाला व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
तर मित्रांनो, आपण आता 3 पेट्रोल पंपला जाऊन आलेलो आहे, पण मला वाटतं याचा पार्ट 2 आणायचा आहे, तर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करा आणि आम्ही पार्ट 2 आणू. तर मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्यासाठी एवढी मेहनत केलेली आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला ऑलवर क्लिक करा, कारण जसे आमचे नवीन व्हिडिओ अपलोड झाले तसे तुम्हाला नोटिफिकेशन भेटतील. तर चला, जय श्रीराम मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय श्रीराम मित्रांनो.